H M Ghatmatha news. बोला.
नमस्कार, मी तुरची गावचा एक सामान्य नागरिक. मी प्रशासनाकडे गेले दहा महिने झाले तुरची ग्रामपंचायतीत झालेल्या भ्रष्टाचारासाठी न्याय मागत आहे. मी पहिलं पत्र दोन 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 हजार चोवीस दिवशी मी जिल्हा परिषद सो मॅडमना दिलं होतं की तुरची ग्रामपंचायतीत भरपूर भ्रष्टाचार झाला आहे आणि तो शोधून मला न्याय मिळावा. पण माझ्या या अर्जाला केराची टोपली दाखवण्यात आली. म्हणून माझे सहकारी मित्र नारायण पोद्दार यांनी पुन्हा माझ्याबरोबर येऊन पुन्हा एकदा पत्र जिल्हा परिषदला दिलं की ऑनलाईन आणि ऑफलाईन खरेदीत खूप मोठा घोटाळा दिसतोय आणि आम्हाला न्याय मिळावा. तरी सुद्धा शासनानं त्याच्याकडं डोळेझाकपणा केला. म्हणून आम्ही सत्तावीस दोन दोन हजार चोवीस ला मराठी भाषा दिन या दिवशी कन्नडमधून आंदोलन केलं. का तर शासनाला आमची मराठी भाषाच समजेना. फक्त एक अर्ज खाली पाठवला की या प्रकरणाची चौकशी करावी. त्यानंतर त्यांचं कसलंही मला पत्र किंवा काहीही आलेलं नाही. मी वारंवार त्यांना मागण्या करून जवळजवळ मी आज तागाई जवळजवळ तेवीस ते चोवीस पत्र दिले, मला एकाही पत्रानं न्याय मिळालेला नाही. त्यानंतर मी टाकीवरून उडी टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला न्याय मिळावा म्हणून, तरी सुद्धा त्या गोष्टीकडं शासनानं पुन्हा एकदा दुर्लक्ष केलं. हे गेले दहा महिने सर्व चालू असताना सुद्धा त्यांनी जाणून बुजून एवढा टाकसाळपणा केलाय का आणि कोणाच्या सांगण्यावरून केलाय? एखाद्या सामान्य माणसाला न्याय लवकर मिळणार नाही का? का त्यांना ती आशा सोडून द्यायची? कित्येक महिने झाले मी पत्रव्यवहार करतोय, त्यांना जाऊन मी स्वतः भेटलोय की मला न्याय मिळावा. मला गेल्यानंतर तिथं सांगितलं जातं थांबा दोन दिवसात देतो, चार दिवसात देतो. त्यांची एक दोन पत्र मला आली, पण त्याच्यावर स्पष्ट उल्लेख आहे या या अनुषंगाने कारवाई करावी. मग आता थांबलंय कशात?
का थांबले मला याचं कारण अजून सुद्धा समजेना. म्हणून आज मी माझ्या तुरची गावाला, माझ्या लोकांना, सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी अन्नत्याग आंदोलन आजचा तिसरा दिवस आहे. मी पुन्हा एकदा प्रशासनाला हात जोडून विनंती करत होतो, पण आता हात जोडायचं संपलेलं आहे. म्हणून मी हे हत्यार पुन्हा एकदा उपसले की आता आपण काहीतरी त्याग केला तरच आपल्याला निर्णय मिळेल. त्यांची पत्र सुद्धा माझ्याकडे आहेत, त्यांना वारंवार पत्र दिलेली. याच्यात Amit Ranjan I S I अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यावर दोष ठेवून सही केली की बाबा या कार्यानुसार तुम्ही त्यांच्यावर कारवाई करावी, पण त्याला सुद्धा या लोकांनी केराची टोपली दाखवली. पण जर I S I अधिकारी जर तुम्हाला असं पत्र देऊन जर तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नसाल तर मला खरोखर त्याचं आश्चर्य वाटते की मग सामान्य माणसाला न्याय मिळणार कधी? पूर्ण पेटवली. नाही. काम केलं त्यांना बाबा तुम्ही भत्ता द्या, तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेगळा भत्ता आणि त्यांना वेगळा भत्ता. हा किती मोठा न्याय आहे, किती अन्याय आहे, याचा खरोखर शासनानं दखल घ्यायला पाहिजे होती. पण बहुतेक शासनाला आता मला काय कळलं नाही कोणती भाषा वापरावी. आता कालच मी ऐकलं जरा की याच्यात राजकीय आणण्याचा प्रयत्न केला. मला काही कळना, मी न्याय मागायला बसलोय, तुरची ग्रामपंचायतीच्या विरोधात माझं आंदोलन आहे. मी कधीही सन्माननीय एका व्यक्तीचं कधी नाव सुद्धा घेतलं नाही. बर ते म्हणतायत की मी त्यांच्या पार्टीचा, मग मी कोणाच्या काय पाकिस्तानमधून निवडून आलो की मी त्यांच्याच पार्टीत होतो. बहुतेक काय झालंय, खुर्चीवर बसल्यानंतर म्हणजे खुर्चीची जी हवा लागते हे त्याच्यात मला दिसून आलं.
त्यांचा कसलाही विषय नसताना तुम्ही जे केलेलं पाप आहे, खूप मोठं पाप आहे, ते फक्त दडवण्यासाठीच तुम्ही एखाद्या नेत्याचं नाव घेऊन त्याच्या आडाला दडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जर तसं म्हणत असाल, मी अजून सुद्धा इथंच आहे, जनसामान्यात बसलोय, तुम्ही कधी पण सांगा, या तुमची कागद घेऊन मीही येतो. कुठं आहे चालू, काय चालू आहे सांगा तुमचं. एवढ्या वर्षात ज्या ज्या योजना होत्या आहेत का चालू, किती भरमसाठ खर्च झालाय मी दाखवतो तुम्हाला. आज वस्तुस्थिती अशी आहे, ज्या वेळेला ही ग्रामपंचायत यायच्या अगोदर, ही बॉडी यायच्या अगोदर जवळजवळ नऊ लाख रुपये पाणी पुरवठा आणि याच्या दोन्ही खात्यावर शिल्लक होती. आणि आजची वस्तुस्थिती अशी आहे, एकही रुपया शिल्लक नाही. आज वस्तुस्थिती अशी आहे की जे कर्मचारी आहेत ग्रामपंचायतीचे, चार चार महिने पगार होत नाही. काय पैशाचा अपव्यय इतका? जर तुमच्या कर्मचाऱ्याला जर तुम्हाला पगारच देता येत नसेल, काय ग्रामपंचायत आपण चालवतो? खर तर जनता आता निश्चित जागी झाल्या, वेळीच शासनानं ह्याच्यावर निर्णय घ्यावा की मी तुमच्याकडे न्याय मागायला बसलोय आणि तुम्ही कोणत्या प्रकारे न्याय द्यायचा. मी शासनाला हे सुद्धा सांगितलं की मी जर चुकत असेल तर मला येऊन सांगा, ए तुझी चूक आहे, तू चल बरं तुरुंगात, मी यायला तयार आहे, मी तुरुंगात सुद्धा बसायला तयार आहे. का माझं चुकीचं जर तुम्ही दाखवलं तर निश्चित मी तुरुंगात बसायला तयार आहे. लोकशाहीच्या मार्गाने मी आंदोलन केले, त्याला कुठंतरी मला म्हणून न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे.
H M Ghatmatha news.